तिलारी धरणाच्या पाण्यालगत शिरगे हद्दीत सुरू असलेल्या काळ्या दगडाचे उत्खनन कायमस्वरूपी बंद होण्याच्या मागणीसाठी मागच्या गुरुवारपासून सुरू असलेले खान्याळे ग्रामस्थांचे उपोषण गुरुवारी आठव्या दिवशीही सुरूच आहे. बुधवारी गोवा राज्यातील पर्यावरण तज्ज्ञ रमेश गावस यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांना मार्गदर्शन करत न्याय मिळण्यासाठी आणखी तीव्र लढा उभारू असे सांगितले. दरम्यान गोवा राज्याच्या जलस्रोत अधिकाऱ्यांनी बुधवारी शिरंगेत खाणींची पाहणी केली. तिलारी धरणाच्या पाण्यालगत शिरंगे हद्दीत सुरू असलेल्या काळ्या दगडाचे उत्खनन कायमस्वरूपी बंद होण्याच्या मागणीसाठी सुरू असलेले खान्याळे ग्रामस्थांचे उपोषण कायम आहे. या उपोषणादरम्यान महसूल पाटबंधारे विभागाकडून अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन अनेकदा चर्चा केली. मात्र योग्य तडका निघाला नसल्याने खान्याळे गावातील उपोषणकर्ते शिरंगे हद्दीत सुरू असलेले काळ्या दगडाचे उत्खनन कायमस्वरूपी बंद होण्याच्या मागणीसाठी ठाम आहेत. उपोषणादरम्यान दोडामार्गसह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्त्यांनी भेट घेत पाठिंबा दर्शविला आहे. दरम्यान तिलारी धरणाच्या पाण्यालगत शिरंगे हद्दीत सुरू असलेल्या काळ्या दगडाच्या उत्खननाविरोधात सुरू असलेल्या खान्याळ्या ग्रामस्थांच्या उपोषणाबाबत माहिती मिळाल्यावर तिलारी धरण परिसरात सुरू असलेल्या बेसुमार खाणींची चौकशी सरकारकडून केली जाणार आहे, अशी माहिती गोवा राज्याचे जलस्रोत मंत्री सुभाष शिरोडकर यांनी दिली होती. बुधवारी गोवा राज्याच्या जलस्रोत खात्याच्या अधिकाऱ्याकडून तिलारी धरणाच्या पाण्यासाठ्यालगत शिरंगे हद्दीत सुरू असलेल्या खाणींची पाहणी करण्यात आली. याबाबतचा अहवाल ते गोवा सरकारला सादर करणार आहेत. तिलारी धरण क्षेत्रात जे काळ्या दगडाचे उत्खनन होत आहे ते बंद व्हावे यासाठी खान्याळे ग्रामस्थांनी पुकारलेल्या लढ्याला आपला पाठिंबा असून न्याय मिळण्यासाठी आणखी तीव्र लढा उभारू असे रमेश गावस यांनी सांगितले. या भागात सुरू असलेल्या खाणीबाबत सर्व कागदपत्रे आपल्याकडे द्यावी, त्यानंतर याची वरिष्ठ पातळीवर योग्य ती चौकशी करायला लावू, असेही पर्यावरण तज्ज्ञ रमेश गावस यांनी स्पष्ट केले.
तुमी लोकांचें स्थलांतर करतात पूर्व करून आनी हें कितें?
ना ना, हे रिस्की आसा खूब.